आरजी मागासवर्गीय संस्थेच्या वार्षिक बैठकीत जयंती उत्सवाची नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे.
आर जी राजगृह मागासवर्गीय बहुउद्देशीय सेवाभावी संस्था अर्थात स्वाभिमानी आर जी कंपनीच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंती उत्सवाची वार्षिक बैठक संस्थेचे संस्थापक पिंटू डावरे यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाली. यामध्ये नूतन पदाधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली. अध्यक्ष तुषार जोंजट, उपाध्यक्ष संजीव गायकवाड, राजाभाऊ चव्हाण, अजय कांबळे, सचिव प्रवीण गायकवाड, प्रसिद्धी प्रमुख संदेश गवळी, अजय कसबे, गौतम कापुरे, सुधीर बनसोडे, सँडी गायकवाड, आदर्श कांबळे, हनुमंत वाघमारे, अजय जेटीथोर यांची निवड करण्यात आली. तर खजिनदारपदी प्रमोद नागटिळक आणि मिरवणूक प्रमुखपदी अशम मनियार, आदित्य गायकवाड, सुमित गायकवाड, अक्षय कुचेकर, शंतनू वनकवडे यांची निवड करण्यात आली. या बैठकीस अजित गायकवाड, दशरथ कसबे, रवींद्र सरवदे, विनीत गायकवाड, अजित बनसोडे, पप्पू गायकवाड, महाराज चंदन शिवे, शांतिकुमार नागटिळक, रॉकी बंगाळे, कुणाल बाबरे, अजित गादेकर, बॉबी शिंदे, विनोद वाघमारे, सोहन लोंढे, राज भोसले, बाबा वाघमारे, उमेश पवार यांची प्रमुख उपस्थिती होती.